बावीस मध्ये एकला काळेवाडी, दोन ला भोर, तीन ला उतरवली, चार ला फुरसुंगी, पाच ला हातनोशी, सहा ला बाबवडी आणि सात ला भोरकर.
गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या.
बावीस सुटला.
क्रमांक बावीस सुटला आणि बावीस मध्ये पाच गाड्या पळतात. पाच जणांच्यात लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतात. चिखलाची गोळ्यात आकार द्यायचं काम या ठिकाणी फेऱ्याला असेल, मैदानात असेल, सुंदर अशा गाड्या पळतात. पड्याल एकटा बाजी लढवतो. इकडं किरण आहे, पड्याल बाळा आहे. मध्ये या ठिकाणी कैचीत घुसला.
तिघात लढत झाले.
दोघ जण कडनं पळत होते आणि मधल्याचा लाभ झाला. शेवटच्या क्षणापर्यंत अटीतटीची लढत झाली गट क्रमांक बावीस मध्ये.
अय गाड्या सोडून येणार. कशाला मधनं पळताय हो? राखीव तासाचा वापर करा. या सगळे बाहेर या.
हरला पण शेवटपर्यंत एकटाच लढला.
आड्याला कडेला तीन ला पळत होते उतरवलीकर, पड्याल पळत होते फुरसुंगीकर आणि त्याच्या पड्याल पळत होते हातनोशीकर. तिघांच्यात लढत झाली. अशा क्रमांक बावीसचा निकाल, निकाल आणि निकाल. बावीसचा निकाल आहे. तास क्रमांक चार मधून पलीकडे शिवशंभो प्रसन्न वकील सरदार फॅन्स क्लब फुरसुंगी या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक.